मध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडी एक दखलपात्र राजकीय शक्ती राहत आलेली आहे आणि नांदेड जिल्ह्याचा एकूण राजकीय इतिहास पाहिला तर हा इतिहास बाळासाहेब आंबेडकर नांदेड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एक शक्तिशाली नेतृत्व आणि राजकीय संघटन पक्ष म्हणून कायम या जिल्ह्यामध्ये त्यांनी मोठी दखल देत आलेले आहेत. त्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा मजबूत जनाधार आहे. गावाखेड्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडी बाळासाहेब आंबेडकरांना मानणारा कार्यकर्त्यांचा समाजाचा एक मोठा समूह लाखोच्या संख्येने इथं उपलब्ध आहे. त्यामुळं नांदेड जिल्ह्यातल्या नऊ विधानसभेचा जर आपण आढावा घेतला, कारण दोन विधानसभा या हिंगोलीमध्ये आहेत, तर या नांदेड जिल्ह्याच्या पूर्ण मातीमध्ये परिवर्तनवादी फुलेशाहू आंबेडकरांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे याची जय्यत तयारी आम्ही करतो आहोत आणि या सगळ्या मतदाराशी संवाद साधून ज्या काही आमच्या लोकसभेमध्ये त्रुटी झाली असतील, राहिली असतील किंवा ज्या काही आम्हाला निवडणूक लढताना आठ पंधरा दिवसात अडीअडचणी आली असतील, ते सगळं आम्ही दूर करून कदाचित या जुलै महिन्यामध्ये आम्ही आमच्या राजकारणाची नीती रणनीती आमचे एकदम आदरणीय साहेब स्पष्ट करतील. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीला मानणारा प्रचंड मोठा समूह आहे. तो आदिवासींमध्ये आहे, तो भटक्यांमध्ये आहे, तो ओबीसीमध्ये आहे, तो यवना गरीब मराठ्यांमध्ये आहे. सर्व समाजाची माणसं बाळासाहेब आंबेडकरांवर विश्वास करतात. आम्हाला हा जो काही या निवडणुकीच्या मताच्या टक्केवारीमध्ये जो परिणाम झालेला आहे तो परिणाम वगळता वंचित बहुजन आघाडीचा काडर हा गावागावामध्ये तो काडर आहे आणि त्या काडर कार्यकर्त्यांच्या भरोशावर वंचित बहुजन आघाडी या तीन महिन्यामध्ये नांदेडमध्ये प्रचंड मोठी मुसंडी मारेल एवढं सांगू शकतो.
अजित पवार गटासोबत वंचित बहुजन आघाडीची युतीचे प्रसार माध्यमांमध्ये सध्या चर्चा चालू आहे, काय सांगा?
अजित पवारांना पक्षाच्या वतीनं सल्ला देण्यात आलेला आहे की अजित पवार यांनी भारतीय जनता पार्टीसोबतची त्यांची युती तोडून आणि या सरकारमधून अजित पवार बाहेर पडत असतील आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये अजित पवार बाहेर पडत असतील तर त्यांच्यासोबत चर्चेचे दरवाजे उघडे होऊ शकतात, अन्यथा अजित पवारांसोबत कोणतीही चर्चा होणार नाही. अजित पवारांना भाजपासोबतचे संबंध तोडावे आणि बाहेर पडावं सरकारमधून, ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पक्षाच्या वतीनं आमच्या आदरणीय नेत्या रेखाताई ठाकूर यांनी काल परवाच मीडियामध्ये ही भूमिका मांडलेली आहे. या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल की एकतर मुळात वंचित बहुजन आघाडी सत्तेचाळीस लोकसभा लढलेली नाही आहे. यावेळेला वंचित बहुजन आघाडीनं अडोतीस लोकसभेच्या जागा लढलेल्या आहेत. मागच्या निवडणुकीमध्ये आणि या निवडणुकीमध्ये एक मोठा फरक आहे की या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी किमान सहा ते आठ महिने आम्ही युतीच्या आघाडीच्या चर्चांमध्ये अत्यंत गांभीर्यपूर्वक आम्ही सहभागी झालो आणि त्यामुळं अनेक ठिकाणी आमची सहमती बनत होती, काही ठिकाणी आमची सहमती बनत नव्हती. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी ज्या जय्यत तयारीनं लागली होती त्या तयारीला कुठंतरी युती आघाडीच्या चर्चेमुळे कुठंतरी खीळ मिळाली आणि कार्यकर्ता पदाधिकारी युती होणार अशा गाफील मानसिकतेमध्ये राहिल्यामुळे वंचित बहुजन आघाडीला थोडासा काही मतदारसंघामध्ये मतदानामध्ये थोडीफार उन्नीस वीस झालेला आहे. याचा अर्थ असा नाही आहे पण परत एकदा मुसंडी मारेल वंचित बहुजन आघाडी, कारण हा काही भाडोत्री लोकांचा आणि भाड्यानं काम करणाऱ्या लोकांचा पक्ष नाही आहे. हा चळवळीतल्या विचारानं पेटलेल्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांचा पक्ष असल्यामुळे आम्हाला काही भाड्यानं लोक आणावे लागत नाहीत. पक्ष परत तीन महिन्यामध्ये ताकदीनं उभारी घेईल.
आपण संजय राऊत यांना आव्हान केलं, काय सांगता?
कुणाला?
संजय राऊत.
संजय राऊत. संजय राऊत, तुम्ही महाराष्ट्रात रोज सकाळी येऊन मीडियामध्ये जे नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करता, जर तुम्ही खरे शिवसैनिक असाल तर तुम्ही हे स्पष्टपणे सांगायला पाहिजे, वंचित बहुजन आघाडीला ज्या जागांच्या ऑफर जबाबदार लोक आहोत, जे आम्ही चोवीस चोवीस तास राजकारणाच्या आखाड्यामध्ये आहोत, त्यामुळे तुम्ही फक्त जागांचे आकडे सांगत होते, पण तुमच्या जागा उत्तर मुंबई, रावेर, धुळे या हमखास शंभर टक्के पडणाऱ्या जागा तुम्ही वंचितला देऊन त्याच्या मोबदल्यामध्ये तुम्ही मोठी मलाई मारण्याचा महाराष्ट्रात जे राजकारण, तुम्ही फक्त महाराष्ट्राला दिशाभ्रमित करणारे आकडे सांगितले, महाराष्ट्राला तुम्ही खोटं बोललात, पण जिंकणारी जागा वंचितला द्यायची नाही, ही जी तुमची नीती आहे, ही नीती आम्ही मागच्याही निवडणुकीत पाहिली. जोगेंद्र कवाडेंचा मुलगा जयदीप कवाडे पंजा चिन्हावर उभा होता. नाना पटोलेंना विचारा, नाना पटोले जयदीप कवाडेचं काम केलं का तुम्ही? डिपॉझिट जप्त आहे जयदीप कवाडेचा पोरगा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये डिपॉझिट जप्त. तुम्ही तुम्ही तिकीटं देता आणि माणसं डिपॉझिट जप्त करता, तुमच्या चिन्हावर लढले तरी. त्यामुळे हे फार बदमाश आणि धूर्त राजकारणी आहेत, चालाक आहेत आणि तुमची चालाकी आम्ही ओळखतो. सामान्य जनता त्याला फसली असेल तर तुमचे नकाब आता या तीन महिन्यामध्ये आम्ही जनतेच्या दरबारात फाडणार.